हे जे देवदेव करून मिळवलेले जे दोन पैसे आहेत ना, देवाला किती येतात ह्याच्यातले? मी मयावर घेतलं, तुमच्यावर कशाला घालायचं म्हणून. आता तुमच्या पेरणं हातात आहे का उगवण हातात आहे? कशात काय हातात आहे तुमच्या? आणि उगवण कोणाच्या हातात आहे? देवाच्या. तुमची सुगी आता घरात आली, कोणाच्या कृपेनं आली? त्याच्यातले किती पोते सोयाबीनचे देवाला? मयावर घेतल्यावर जरा तुम्हाला बरं वाटतं म्हणून तुमच्या घालावं. तुम्ही सारखेच आहे आणि आम्ही आपण सगळी आपली संसाराची भरती आहे. कशाचा देव देव आलाय भले माणसं हो, दिसायला देव देव आहे, आपली सगळी धाव संसाराकडे. देवामुळे आपण आहोत, देवामुळे हे सगळं होत आहे, याची जाणीव जर आपल्याला नसेल, आपण काय उपकार जाणार त्या देवाचे? खरं सांगू का, देवाचं अस्तित्व आहे, आपलं अस्तित्व नाही हे आपल्याला कधी कळतंय? कधी कळत? वेळ आल्यावर. शिवाजी महाराज कधी कळतंय? वेळ आल्यावर कळतंय की देवाशिवाय कोणी. मग वेळ नाही आल्यावर काय कळायचं? एकदा माणसाला मी म्हणतो वर्षाचा काठी म्हणा, नाही वर्षाचा काठी नाही बाबा, आयुष्यामध्ये निदान दोन तीनदा तरी वेळ येते माणसावर, का येत नाही शिवाजी महाराज? कोण्या माणसाच्या दोन तीन वेळेस अशी वेळ येते की त्या माणसाला देवाशिवाय कोणाचा आधार वाटत, आणि बाकीचे जरी आधार असले ना त्याला देवाची कशी बरोबर येईल?
विठाला विठाला.
अस्तित्व आपलं नाही, त्याचा उपकार आहे आपल्याला जन्म दिलाय. भरतखंडी नरदेह प्राप्ती, आणि हे तो महाराज देवाचाच उपकार आहे हो. आता तुमच्या वाहनात तुमच्या रोडला इकडं आल्यावर, इकडं कल्ल्यावर आता एका गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, कार आहे. आता इथं कल्ल्यावर हे आखाडा आहे ना धारासूरकडे जायचा रस्त्याचा आखाडाचा आखाडा नाही, हे हे तंडा आहे का तंड्याच्या ते कॅनलच्या पुढे, कॅनलच्या पुढे इकडे डाव्या साईडला एक कार गेली अशी मध्ये बराशी, कोणाच्या केसाला धक्का लागला नाही. लेकरं कुठले होते काही मला माहित नाही, मला वाटतं इकडंच येणारी असावं गाडी. एम एच पंधरा आहे, इर्टिका ग्रे कलर, कोण्या पाहुण्याची असली तर पाहुण्याचीच असेल ना. तर तुमच्या गावात Ertiga grey colour M H पंधरा गावात तर नाही ना. आताच अर्धा तास झालं मी उभा केली गाडी, म्हणलं कोणाला काय लागलंय, कोणाला काय लागलं नाही. म्हणले महाराज सुखरूप आहेत लेकरं, एअरबॅग उघड आहे, एअरबॅग.
एअरबॅग उघडल्या, लेकरं सुखरूप आहेत. आता कोण कोण गाडीत होती हे काय मी विचारलं नाही. तिथे गर्दा होता म्हणून मी इकडं आलो. कोणाला काही लागलं नाही म्हणजे महाराजांनी गाडी बी आता एक अर्ध्या घंट्यात काढतो. गाडीचं तितकं काही नुकसान झालं नाही, गाडी पलटी नाही, काही नाही, नीट गेली अशी, नीट गेली अशी कशी बसली अशी आदर त्या भराशीत गेल्यावर. पण ते सुखरूप आहेत ना याचा मला आनंद आहे. कसे त्या अपघात झालेल्या पोराला जाऊन भेटा, त्या क्षणाला ज्या क्षणाला ती गाडी त्या भराशीत शिरली त्या क्षणाला विचारा कोणाची आठवण आली? मोदीची. मोदीची काय आलं कोणाची आठवण आली? महाराज वेळच येऊ नये आणि आधीच वेळ तर ईश्वराशिवाय आपल्याला दुसरी कोणाची आठवण येत नाही.
अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, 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 हरी बोल साधुचे संगती हरी बोल, हरी मुखी गाता हरी हरी मुखी गाता.
अंतकाळी कोणी नाही बा सांगाती आणि साधूचे संगती हरी जोडे. ज्यावेळी माणसावर वेळ येते, ज्यावेळेस एखादी संकटजन्य परिस्थिती माणसावर येते, त्यावेळेला माणसाला देवाशिवाय आधार दुसरा कोणाचा वाटत? देवाचाच आधार का वाटतो? सृष्टीच त्यांना निर्माण केलेली आहे. देवाचा आपल्यावर उपकार आहे हे जाणणं याला कृतज्ञता म्हणतात आणि उपकार न जाणणं याला कृतज्ञ म्हणतात. विठाला विठाला. ज्ञानेश्वर महाराजांनी फार ओढ ओढ ओंदी. जेथीची लाही जे वरू तेथेच म्हणे व्याभिचारू, तरी काय भस्मासुरू अर्जुन म्हणे. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाचा जो संवाद आहे त्यामध्ये असं म्हणणं आहे की ज्या भगवान महादेवानं भस्मासुरावर काय केला, उपकार केला, वर दिला, आणि त्या भस्मासुरानं कोणाच्या डोसक्यावर हात ठेवायची तयारी दाखवली? अर्जुन म्हणला, मी काय तसा आहे का? मी काय कृतज्ञ आहे का? मला एक कळतंय, ज्या ईश्वरानं, ज्या देवानं आपल्याला एवढा दिव्य जन्म दिलाय, मनुष्य जन्म दिलाय, त्या देवानं आज सगळ्या गोष्टी दिल्या. दिले इंद्रिय, हातपाय कान, डोळे मुख बोला या वचन. त्या देवाचा उपकार मानायला काय हरकत आहे सांगा. विठाला विठाला. ईश्वराची सृष्टी आहे ही. ईश्वराची सृष्टी असल्यामुळे ईश्वराचा आपल्यावर उपकार आहे आणि म्हणून त्याचं जे देवाचे ऋण आहे ते ऋण कशाने फेडता मग? दहा बोल नका म्हणा, दहा क्विंटल जर सोयाबीन झालं, दहा किलो देवाला देता का? पाच हजार रुपये, दहा हजार रुपये जर लाभ झाला त्याच्यातले हजार रुपये देवाला देते का मग? बरं देताल बी, आणि त्यांना तुमचे उपकार भेटणार आहेत का? विठाला विठाला विठाला. असे काही कर्ज आहे हो आपल्या डोक्यावर, त्या कर्जाची परतफेड आपल्याच्यानं होणार नाही. कुठून होईल? काय दिलं म्हणजे देवाचा उपकार भेटेल मला सांगा बरं. महाराज खरं सांगू का, आपण जे सध्या काही काही लोक देवाला सोनं अर्पण करतात, काही काही लोक चांदी अर्पण करतात, काही काही लोक पैशाच्या नोटीचा करून मारुतीला काय करतात, हार घालतात. मारुतीला नोटाचा हार घातल्यानं मारुतीचा उपकार भेटेल का? बरं, नोटाची खरंच किंमत आहे का मारुतीला? आपल्याला जसं सामान्य माणसाला पैशाची किंमत आहे तसं मारुतीला पैशाची किंमत आहे. मारुती म्हणते हो लय चांगलं झालं, हजाराचा मला हार घातला. अरे भले माणसं, नवरत्नाचा हार घातला होता सीताई साहेबांना. कशाचा हार घातला? नवरत्नाचा हार सीतेच्या गळ्यातला सीताई साहेबांना मारुतीरायाच्या अंगावर फेकला. मग मारुतीराय म्हणजे का लय चांगलं झालं, आता याची एक प्लॉट घेतो, एक फ्लॅट घेतो, असं म्हणले का, बँकेत ठेवतो. मारुतीराय ते फोडून फेकून दिला की हो. मारुतीराय म्हणजे मला वाटलं मा हे फळच आहे, हे फळ बी नव्हून हे फळ बी लागत आहे, याच्यात राम बी नाही, फेकून दिला, माझ्या काय कामाचं आहे. मग ज्या मारुती रायाला नवरत्नाचा हाराची किंमत वाटत नाही, तुमच्या पाचशे रुपयाच्या नोटाचं कुठे
नाही माझ्या गाठी काही
त्या माग ज्या जाळ्या केल्यात ना, अशा जाळ्या इकून बी करायच्या असते ना. हा करावं मधुकरराव. हे बघा, इथं लय भेव वाटायचे बघा, लेकरं आले आले.